ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्र संवाद चांगदेव पासष्टी भाग 29वा. ज्ञानदेव चांगदेव ऐक्य भाग 9वा. ओव्या आहेत 55 आणि 56. चांगदेवांच्या निमित्तानं आपण स्वतःशीच स्वतः संवाद केला असल्यामुळं हे एक प्रकारचे मौनच आहे असं ज्ञानदेव सांगत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, तैसी अप्रमेये प्रमेये भरली, मौनाची अक्षरे भली, रचवणी गोष्टी केली मेळी येची. अप्रमेय परमात्मा विशद करणारा आणि प्रमेयांचे साधन असा जो शब्द त्याला गिळून टाकणारी अक्षरे गुंफून तुझ्या माझ्यातील ऐक्याचा हा संवाद लिहिला आहे. इयेचे करुनी व्याज तू आपण याते बुझ, दीप दीपपणे पाहे निज आपुले जैसे. स्वतःच्या प्रकाशाने दिवा आपले स्वरूप उघड करतो, त्याप्रमाणे मी तुझ्या माझ्यातील एकत्वाची स्थिती लिहिली आहे. तिच्या सहाय्याने तू आपले यथार्थ आत्मस्वरूप जाणून घ्यावंस, म्हणजे मी ब्रह्मस्वरूप आहे अशा बोधात तू राहा. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, तैसे अप्रमेय प्रमेय भरवून स्वरूपाची खूण दावी तिची, रचोनी या भली अक्षरे निशब्द, गुंफीला संवाद ऐक्याचाच. अगा चक्रपाणी दीपपणे दीप, आपुले स्वरूप पाहे जैसे, करोनिया घेई तैसी ओळखण, आपुले आपण संवादेय. रुचीनेच रुची चाखावी, निमित्त मात्र पदार्थाचे, किंवा आपलेच आपण रूप पाहावे, निमित्त फक्त आरशाचे. तसेच हे लेखनही आहे, निमित्त फक्त चांगदेवांचं. म्हणून ज्ञानदेव सांगतात की हे एक प्रकारचे मौनच आहे. मौनाची सुंदर अक्षरे रचून आत्मरंगाने रंगलेल्या सिद्धांताने आपण या मौनाच्या गोष्टी केलेल्या आहेत. अप्रमेये प्रमेये भरली. प्रमा म्हणजे ज्ञान आणि प्रमेय म्हणजे जाणून घ्यायची गोष्ट. म्हणून अप्रमेय म्हणजे जाणता न येणारी गोष्ट आणि प्रमाण म्हणजे ज्ञानाचं साधन. आपण व्यवहारात पंचज्ञानेंद्रियांनी 5 प्रकारच्या गोष्टी जाणून घेतो. डोळ्यांनी पाहतो, कानाने ऐकतो, नाकाने सुगंध घेतो, रसनेने रस चाखतो व त्वचेने स्पर्शाचे ज्ञान होते. त्यामुळे पंचज्ञानेंद्रिये ही ज्ञानाची प्रमाणे ठरतात. परंतु परमात्म्याचे असे कोणत्याच ज्ञानेंद्रियाने ज्ञान करून घेता येत नाही. म्हणून अप्रमेय म्हणजे परमात्मा, कारण जेथे जाणीव पोचत नाही, विचार संभवत नाही वा तर्काला प्रवेश नाही. त्यामुळे ही अप्रमेय वस्तू जाणून तरी कशी घेणार? ती वस्तू वेगळेपणाने जाणून घ्यायची सोयच नाही. हे प्रमेय बुद्धिगम्य आहे. म्हणून ते बुद्धिगम्य प्रमेय बुद्धिग्राह्य होण्यासाठी आपण शब्दांची मदत घेतली व आपल्या सिद्ध भेटीचं वर्णन केलं आहे. पण असं असलं तरीही मौनाचीच अक्षरं आहेत असं ज्ञानदेव सांगतात. बोलणारा जेव्हा स्वतःशीच ऐक्य पावलेल्या स्थितीत बोलत असतो तेव्हा ते मौनच असतं.
या संवादात प्रमाणाचा विषय न होणाऱ्या परमात्म्याचेच सिद्धांत स्वरूप वर्णन केलेलं आहे. त्यासाठी त्यांना अभेदत्वाचे मौन सोडावं लागत नाही. आपुला संवाद आपणाशी अशी ही स्थिती आहे. अशा प्रकारे आपल्या लेखनाचं स्वरूप सांगून ज्ञानदेव चांगदेवांना सांगतात की दिवा जेव्हा प्रकाशतो तेव्हा स्वतःच्या प्रकाशाने स्वतःचेच स्वरूप उघड करून दाखवतो. तसेच आपल्या भेटीचे जे स्वरूप वर्णन केले त्या निमित्ताने तू माझ्याच ठिकाणी स्वरूप ज्ञानरूपी प्रकाशाने आत्मस्वरूपाचे ज्ञान करून घे. द्वैत व अद्वैत यांचेही भान राहू नये अशी स्थिती प्राप्त करून देणारे ऐक्य चांगदेवांनी अनुभवावं अशी त्यांची कामना आहे व ती 56व्या ओवीपासून व्यक्त झालेली आहे. आता यापुढील भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरि ओम तत्सत.